वीस आंतरराष्ट्रीय चेक नाके, जिल्हा आठ चेक नाक्यावर मुद्देमाल जप्त करून कारवाई, पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सव्वीस आंतरराष्ट्रीय चेक नाके तसेच जिल्हा पोलीस आठ चेक नाक्यावर चौऱ्याण्णव लाख अकरा हजार आठशे पंचावन्न रुपयाचा अवैध दारू साठा जप्त करण्यात आले. त्याचप्रमाणे तीन लाख सत्तावन्न हजार सातशे अठरा रुपयाचा गांजा जप्त करून कारवाई करण्यात आली. तसेच वीस केसेसमध्ये सत्तर लाख किमतीचा विमल गुटखा जप्त करून कठोर कारवाई करण्यात आली. त्याच अनुषंगाने ट्रान्सपोर्ट करताना चौसष्ट वाहन एकूण किमतीचे एक कोटी सहासष्ट लाख रुपयाचे वाहन जप्त करण्यात आले आहे. एकूण तीन कोटी आठ लाख रुपयाची कारवाई करून मुद्देमाल साठा जप्त झाला आहे, अशी माहिती आज पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी पत्रकारांशी बोलताना आपली माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक एल सी बीचे दिनेश बदाने, उपनिरीक्षक हेमंत मोहिते व मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अ, नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, वेगवेगळे पॉईंट्सवर एकूण छब्बीस आंतरराज्य चेक नाके तसेच आठ आंतरजिल्हा चेक नाके व पोलीस स्टेशन माध्यमातून नाकेवर व पोलीस स्टेशन माध्यमातून झालेली कारवाईबद्दल अ, संक्षिप्तपणे अशी कारवाई झालेली आहे. अ, आपण एकूण चौऱ्याण्णव लाख अकरा हजार आठशे पचपन एवढ्या प्रमाणात अ, दारू, अ, अवैध दारू आणि अवैध दारू साठा हे जप्त केलेले आहे. अ, <clears throat> तीन लाख सत्तावन्न हजार सातशे अठरा रुपये एवढा किमतीचा गांजेचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेले आहे. अ, एकूण वीस केसमध्ये सत्तर लाख तीस हजार अ, अशी किमतीचा गुटखा जप्त केलेला आहे आणि हे सर्व अवैध साठा करताना वेगवेगळे अ, अवैध व प्रतिबंधित पदार्थ सा साठा ट्रान्सपोर्ट करताना जे वा वाहन वापरण्यात आलेले आहे, अशी एकूण चौसष्ट वाहन आपण जप्त केलेले आहे आणि त्याची किंमत जवळजवळ एक कोटी सैंतीस लाख अशी आहे. एकंदरीत टोटल निवडणूकचे कार्य का कार्य अ, निवडणूकचे काळमध्ये आपण अ, अवैध दारू, अवैध गुटखा, गांजा व इतर साठाला थांबवण्यासाठी केलेले सीजर्समध्ये तीन कोटी आठ लाख फिफ्टी नाईन थाउजंड एवढी अ, एवढी रक्कमचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपण सर्व अँटी सोशल एलिमेंट्स आणि अ, जे इलिगल एलिमेंट्स आहे त्यांच्यावर नंदुरबार पोलीस घटकामार्फतून अ, एकूण तीन हजार नऊशे लोकांवर वेगवेगळे कलमान्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजूनही काही लोकांवर कारवाई प्रस्तावित आणि प्रलंबित आहे आणि त्यांच्यावरही निवडणुकीच्या पूर्वी कारवाई होईल. निवडणूक अ, भयमुक्त वातावरणात आणि फ्री अँड फेअर व्हावा यासाठी पूर्ण नंदुरबार पोलीस तसेच प्रशासन सुसज्ज आहे. जनतेला आवाहन करण्यात येते की आपण आपण अ, दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान, आपला जे मतदानाचा अधिकार आहे ते वापरून आपली जे अ, लोकतांत्रिक जबाबदारी आहे आणि राष्ट्रीय कर्तव्य आहे ते अ, बजावण्यात यावा आणि पोलीस प्रशासनाकडून अ, पोलीस प्रशासनाला काही आपल्याला माहिती द्यायची असेल तर नक्की आमचे संपर्क क्रमांक nine eight four nine zero six five six two nine यावर संपर्क करा आणि काही अनुचित घडल्यास आणि आमचा संपर्क होऊ नाही शकला तर नक्की डायल वन वन टू यावर आपली तक्रार नोंद करा. अ, सर्वांना पुन्हा एकदा सर्व जे मतदार नागरिक आहेत त्यांना माझा कणकणीत आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणे आपण मतदान प्रक्रियेमध्ये सामील होऊन आपला जे लोकतांत्रिक पर्व आहे त्याला अ, त्यामध्ये सामील व्हावा. अ, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.